आज 28/2/2024 बुलढाणा जिल्हा येथील दुसरबीड येथील जिजाऊ इंटरनॅशनल स्कूल येथे राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन महोत्सव संपन्न. जिजाऊ इंटरनॅशनल स्कूल येथे राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी शाळेच्या संचालिका डॉक्टर शिल्पाताई कायंदे मॅडम यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शन महोत्सवाचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शरयू जाधव मॅडम, श्री वाघ सर आदी उपस्थित होते. यावेळी शाळेतील मुलामुलींनी वेगवेगळे प्रयोग सादर केले. विद्यार्थ्यांनी आपला कल्पक दृष्टिकोन लक्षात ठेवून पारंपरिक शेती व आधुनिक शेती तंत्र, पाणी अडवा पाणी जिरवा, हवेचे वेगवेगळे गुणधर्म, स्मार्ट सिटी, पवन ऊर्जा निर्मिती, सोलर ऊर्जा निर्मिती, हवेचे संकट, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, कूलर बनवणे, मातीचे उपयोग, विविध शैक्षणिक शब्दांचे चार्ट, जीवनसत्वे, आकाशगंगा, संगणक, रंगकाम, अंक ओळखा, दिशादर्शक यंत्र, भूकंप सूचक यंत्र, पाण्याचे गुणधर्म, हवेला दाब असतो, मनोरंजनात्मक व कलात्मक असे वेगवेगळे प्रयोग या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी दाखवून प्रात्यक्षिक करून त्या प्रयोगाबद्दलची माहिती करून दिली. या सर्व विज्ञान प्रदर्शन महोत्सवासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेऊन विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या उपजत कला सादर केल्या. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी संदीप देसाई.